Hi guys, good afternoon. मी आता दुपारी काहीतरी खाऊ असं मन करत होतं, म्हटलं चला केकची रेसिपी बघितली मी यूट्यूबला. आणि हो, हे हॅपी हॅपीचे दोन फर्स्ट ट्राय करते म्हणून मी कमीच घेतलं आहे. इकडे मी रवा आणि साखर टाकून त्याच्यामध्ये 2-3 वेलच्या टाकल्या, वेलची निवडून टाकून दिली आणि मिक्सरमधून फाईन पेस्ट करून घेतली. अजून मला थोडं रवाळ वाटतं आहे, त्याच्यामुळे थोडं बारीक करून घेते. आणि इतकंच साहित्य आहे. आणि याच्यानंतर 1 कप दूध लागेल आणि थोडं सोडा लागेल. आणि मग मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. यांना पण काय बेटा तुला देऊ का? हे घे. नाही मी इकडे सगळं बिस्किट दोघं पुड्यांचे बारीक छोटे तुकडे केले. आता त्यांना मिक्सरमधून बारीक करून घेते. हे बघा गाईस, खूप छान अशी पेस्ट तयार झाली आहे. आता ही पेस्ट पण आपल्याला गाळून घ्यायची आहे. अजून एकदा फिरवून घेते मी मिक्सरला. आता बघा परत मी पेस्ट करून घेतली, छान फाईन झाली. आता मी इकडे तिला ॲड करते. जिथं आपण रवा आणि साखर आपण बारीक करून काढली मिक्सरमधून, आता तिथं हे टाकायचं आहे. हो बेटा, अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आणि याच्यात सोडा टाकून द्यायचा. आणि केक पॅनमध्ये आपण आता याच्यात आपण थोडं तेल घालून देऊ आणि मग याला हे करून घेऊ. आता आता थांब ना बेबी, हे दूध टाकून घ्यायचं अंदाजे आणि आता त्याला मिक्स करायचं. ए पिऊ, फुल भरलं ते पाण्याने.
एकदम साधा आणि सोप्या पद्धतीने आहे. तुम्हाला जितकं तुम्हाला याच्यात ॲड करायचं असलं, आणि मी हा फक्त आपल्या घरात जितक्या वस्तू अवेलेबल असतात, फक्त बिस्किट बाहेरून त्याच्यानेच बनवलेला आहे. कंडेन्स मिल्क वगैरे असं काहीही यूज केलेलं नाही आहे. अगदी सोपा आहे.
Mama, mama, mama.
इकडे कढईमध्ये कढई गरम करायला ठेवलेली.
Mama, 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 mama.
हो बेटा. जास्त पातळ पण नको आणि घट्ट पण नको. काय ग?
Mama.
काय बिट्टू, तुला केक खायचा आहे ना? आमच्या पियाला केक आवडतो बरं खूप. पूर्ण एकच साईडने म्हणजे गोल राऊंड सर्कल करायचं, उलट सुलट फिरवायचं आणि त्याच्याने केक थोडा हे होतो. बघा, बॅटर पण छान तयार झालेला आहे.
Mama, mama.
Cake पॅनला आता तेल लावून घेते. माझ्याकडे बटर पेपर पण नाही आहे. बघा तुम्ही आता कसा केक जमतोच होतो. तर आता खाली थोडं तेल लावून घेतलं. आता आपण याचे तयार करणार आहोत. थोडा सोडा. नको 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 पिया, थांब बाळा. त्याच्यात थोडं पाणी घाल. त्याला पटकन सर्कलने फिरवायचं. आता हे बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. ते केक पॅनमध्ये टाकूया आणि तुम्ही याच्यामध्ये अजून बरंच काही ॲड करू शकता, कॉफी पावडर वगैरे, कोको पावडर आणि टुटी फुटी वगैरे वरतून. सो आता बघा बघा, बॅटरची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने ठेवायची आणि जास्त पण एवढी साखर वापरलेली नाही आहे मी मिक्सरमधून काढायच्या वेळेस. सो अशा पद्धतीने आणि त्याला टॅप टॅप करून घ्यायचं सगळ्या बाजूंनी, म्हणजे तो सेट होतो व्यवस्थित.
आणि त्याला असं आतमध्ये ठेवून द्यायचं, कारण की आपण आधीच प्री हीट करायला कढई ठेवून दिलेली होती. आणि आता याच्यावर झाकण ठेवून देते. आता बघूया, गॅस स्लोच ठेवलेला आहे, तर बघते आता कसा होतो. तर
मी पण सांगेन शाळेत.
आता त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि गॅस फुल नाही आहे, कमीच ठेवायचा आहे, स्लो गॅसवर. आता बघू आपण 15 मिनिटांनी चेक करूया. आता आपण चेक करून बघू.
मम्मा.
अजून बाकी आहे, अजून थोडं व्हायचं बाकी आहे. झाकण ठेवून द्या. अजून झालेला नाही. आता बघू. वाव, बबल्स पण आले बघा. आता आपण सुरी घालून चेक करूया. हे बघा, सुरीला काहीच टच नाही झाला, म्हणजे बेक चांगला झाला तो. आता आपण त्याला वास पण छान येतोय. अजून याच्यामध्ये तुम्ही पाहिजे ते ॲड करू शकता. बघा, अगदी सोप्या पद्धतीने करायचं आहे. फक्त रवा घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडी साखर टाकायची आणि वेलची टाकायची आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर बॅटर या पॅनमध्ये तेल लावून घ्यायचं. आता मी तर याच्यात तो पेपर वगैरे काही टाकला नाही आहे, तर आता तर छान दिसतोय, काही चिटकत वगैरे नाही आहे. आता मी त्याला काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा, मी आता त्याला काढते. वाव वाव, किती छान आला बघा मंडळी. आता आपण त्याला सरळ करूया. गरम येतो तो अजून. बघा किती स्पुंगी स्पुंगी झालेला आहे. वा, मला तर मी फर्स्ट टाइम बनवला म्हणून खूप आनंद होतोय. आणि बघा, मी काही बटर पेपर वगैरे काहीच टाकलेलं नव्हतं आणि सिम्पल कढई गरम केलेली होती, त्याच्यावर ते हे ठेवून केक बेक करायला ठेवलेला होता. बघू शकता तुम्ही, बघा लेअर पण बघा त्याला. मंडळी तुम्ही नक्की करा, खूप खूप भारी होईल. आता बघा आम्ही कट करतो. अवनीश इकडे बेटा, पकडले, कट करून दाखवते ना पीस थोडा.
वाव, पहा म्हणजे हे बघा कशी छान लेअर आलेली आहे. खायला पण खूप ऑसम झाला आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही पण केक बनवा आणि कसा झाला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. कसा झाला केक खा बरं. वाव, Thank you.
मला खूपच आवडला.